आता लाडक्या बहिणीनं तुम्हाला मे महिन्याचाच हप्ता नाही तर त्या पुढचे देखील हप्ते आता सुरू झालेले आहेत. एकंदरीत जर विचार केला तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. खूप दिवसापासून तुम्ही विचार करीत होतात की मे महिन्याचा हप्ता कधी येणार, कधी पैसे मिळणार. मात्र सरकारने मे महिन्याचा हप्ता देण्याचाच नाही तर आता जून महिन्याचे देखील 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण मे महिन्याच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे लाडक्या बहिणी ह्या नाराज झालेल्या होत्या. मात्र तीच नाराजी दूर करण्यासाठी लगेच जूनच्या हप्त्याचा पहिला टप्पा आता सुरू होणार आहे व त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी एक काम करावं लागणार आहे, अन्यथा असे पैसे येणार नाहीत. एक काम करून घ्यावं लागणार आहे. ते काम तुम्ही जर पूर्ण केलं तर लगेच आता मेचा हप्त्याचं वाटप सुरू झालेला आहे. मात्र लगेच जूनच्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू होईल व तुम्हाला अजून जून महिन्याचे पैसे मिळतील व गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळतील. त्यासाठी काय करायचे, कोणते काम करायचे ते पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. व आता मे महिन्याचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेला आहे व जून महिन्याचा हप्ता आता कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे व जून महिन्याचा हप्ता आता घेण्यासाठी कोणतं काम करायचं ते सरकारनं सांगितलंय ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप फायदा होणार आहे. व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. लाडक्या बहिणीनो, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्ही कळवल्यानंतर तुमच्या जिल्ह्यात नेमका जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, मे महिन्याचा हप्ता वाटप सुरू आहे का नाही ती देखील आपण अपडेट देऊयात. तर चला आता आपण व्हिडिओ बघणार आहोत सविस्तर काय आहे ती. त्यानंतर तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब देखील करू शकता किंवा आत्ताच करून ठेवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची अपडेट पाहायला मिळेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर चला पाहूयात आता आनंदाची बातमी. तर या ठिकाणी आता लक्ष द्या, आता हप्ता सुरू झालेला आहे. आता चिंता तुमची मिटलेली आहे, कारण राज्य सरकारच्या वतीने निर्णय आता जाहीर झालेला आहे. आता लाडक्या बहिणीनं तुम्हाला मे महिन्याचेच पैसे नाही तर जून महिन्याचे पैसे टोटल 3000 रुपये मिळणार आहेत. होय, आता तुमच्या बँक खात्यात मे महिन्याच्याच हप्त्याचे पैसे जरी येत असले तरी काळजी करू नका. एक छोटंसं काम पूर्ण करून घ्या, लगेच जून महिन्याचा हप्ता एक खात्यात येईल व गॅस सिलेंडरचे पैसे खात्यात येऊन जातील. अन्यथा ते काम केलं नाही तर जून महिन्याचा हप्ता आता मिळण्याऐवजी जुलै महिन्यामध्ये देखील मिळू शकतो. मग तुम्हाला एवढा उशिरा जर हप्ता पाहिजे नसेल तर ते काम लगेच करायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा आता फायदा झालेला आहे. त्यांना जून महिन्याचे देखील पैसे मिळणार आहेत. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटपाची तयारी सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू आहे ते आपण बघूया. तर इकडे आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर यामध्ये इकडे बघा, आता सरकारकडून आता हप्ता वाटप जाहीर झालेला आहे. आता एक नव्हे तर 2 हप्ते हे आता मिळणार आहेत. सरकारचा एक मोठा निर्णय, आता एका पाठोपाठ एक खुशखबरी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर बहिणीला आज हप्ता जे आहे ती वाटप सुरू झालेला आहे. बहिणीला आज हप्ता मिळणार आहे. यामुळे लाडक्या बहिणीची प्रतीक्षा आता संपलेली आहे. सकाळपासूनच पहिला टप्पा हा सुरू केलेला असून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जून महिन्याचा हप्त्याचा पहिला टप्पा देखील आता सुरू होत आहे. मात्र त्यासाठी एक काम करायचं आहे, जेणेकरून जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे कोणत्याही क्षणी आता तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यासाठी व्हिडिओ बघत चला व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळतील. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे या ठिकाणी बघू शकता, आता सरकारकडून एक नव्हे तर एका पाठोपाठ तीन असे मोठे निर्णय हे जाहीर करण्यात आलेले आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की नेमके तीन मोठे निर्णय तरी आहेत कोणते, तर यामध्ये इकडे बघा, सरकारकडून झालेला निर्णय म्हणजेच की आता लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये मोठी रक्कम वर्ग होणार आहे. आता सरकारकडून तीन मोठे निर्णय जाहीर झालेले असून आता चिंता मिटलेली आहे. 11वा प्लस 12वा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात आता जमा होत आहे. म्हणजे 11वा हप्ता मे महिन्याचा 1500 रुपये, 12वा हप्ता जून महिन्याचा 1500 रुपये, टोटल रक्कम ही 3000 रुपये येत आहे. ज्यांना मे महिन्याचा हप्ता मिळत आहे त्यांना जून महिन्याचा हप्ता मिळत नाहीये, त्यांनी व्हिडिओ बघायचा आहे. जून महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळेल, अन्यथा जर व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितला तर जून महिन्याचा हप्ता तुम्हाला सध्या मिळायचा नाहीये. मग 3000 रुपये तुमच्या खात्यात येण्याऐवजी 1500 रुपयाचे जमा होऊन जातील व गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळायचे नाहीत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मे महिन्याचा हप्ता वाटप सुरू आहे व कोणत्या जिल्ह्यात जून महिन्याचा पहिला टप्पा आता वाटप केला जाणार आहे ते आपण लगेच बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता सरकारकडून महत्त्वाकांक्षी माहिती आता समोर आलेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा तो म्हणजे मुंबई. मुंबई या ठिकाणी लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा हप्ता हा पहिला टप्पा वाटप रात्रीपासून सुरू करण्यात आलेला आहे. या ठिकाणी रक्कम आता वाटप सुरू झालेली असून लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की महत्त्वाकांक्षी निर्णय तुमच्या भावाने तुमच्यासाठी घेतलेला आहे. तुमच्या भावाने तुम्हाला चांगला दिलासा देणारा निर्णय आता जाहीर केलेला आहे. यामध्ये पहिला टप्पा मे महिन्याचा 1500 रुपये सुरू झालेला आहे. कोणत्या क्षणी आता जून महिन्याचा 1500 रुपयांचा टप्पा आता सुरू होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जून महिन्याचे पैसे सरकार देणार आहे. मोठं गिफ्ट सरकार आता लाडक्या बहिणींना देत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मात्र नेमके जून महिन्याचे पैसे आता कोणत्या महिन्यात येतील, कोणत्या जिल्ह्यात येतील ते देखील सांगणार आहोत. ते पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचंय ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं तुमचं काम आहे. त्यासाठी तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता आपण जे आहे ते पाहायला मिळणार आहेत. एकंदरीत विचार केला तर 830 रुपये गॅस सिलेंडर योजनेचा लाभ देखील हा तुमच्या बँक खात्यात 100% येईल. त्यासाठी व्हिडिओ बघत चला. गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळत असतात का नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगायचं आहे व जिल्हा कळवायचा आहे. तर चला आता पुढच्या आपण जिल्ह्यांची यादी बघूयात.
तर या ठिकाणी इकडे बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. पहिला जिल्हा हा मुंबई झालं, दुसरा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघा सातारा. सातारा जिल्ह्यात आता मे महिन्याचा हप्ता तर येत आहे, मात्र जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता कोणत्याही क्षणाला वाटप सुरू होणार आहे. सातारा जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आता एक काम नक्कीच करून घ्या, ते काम पुढे सांगणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला आता परवानगी मिळाली आहे, परमिशन मिळालेली असून सातारा जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात, माता भगिनींच्या बँक खात्यात मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम 1500 रुपये सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. 1500 रुपये हे मे महिन्याचा हप्ता येत आहे. त्यानंतर लगेच 1500 रुपये हे जून महिन्याचे सुरू करण्यात येणार असून टोटल रक्कम किती होते याला आपण टोटल करूयात. इकडे बघा 3000 रुपये, हे 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्याचा देखील आता क्रमांक लागलेला आहे. 2 हप्ते या ठिकाणी येणार आहे. तो एवढंच नव्हे तर आता 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहेत. सरकारकडून हे तुम्हाला देण्यात येणार आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे टोटल रक्कम 3830 रुपये ही तुम्हाला मिळेल. मात्र तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच ही रक्कम मिळणार आहे, अन्यथा फक्त मे महिन्याचाच हप्ता तुम्हाला मिळू शकतो, ते पण उशिरा. तसेच आता व्हिडिओ बघत चला, तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तुमचा चांगला मोठा फायदा आपण नक्कीच तुम्हाला करून देणार आहोत, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला त्यांचा अशा प्रकारे फायदा झालेला आहे. अशा प्रकारे ही सर्व रक्कम आता त्यांना मिळणार आहे. तर बघू शकता आता सातारा जिल्ह्यात देखील चांगली खुशखबर आहे. तर नेमके आता पुढचे कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर इकडे बघा यामध्ये आता पुढचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर पुढचे जिल्हे म्हणजे यामध्ये आता तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव. तर इकडे बघा इथे लिहून दाखवत आहे, हा जो धाराशिव जिल्हा आहे या ठिकाणी आता मे महिन्याचा हप्ता प्रारंभ केलेला आहे. मे महिन्याचा हप्ता आता सुरू झालेला आहे. त्यासोबत लगेच आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये सुरू होणार असून जून महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता आता सुरू होत आहे. टोटल रक्कम ही धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळत आहे. जसे तुम्हाला मेसेज येतील तसं तुम्ही बँकेत जाऊ शकता, कारण आता तुम्हाला चांगला दिलासा मिळत आहे. ही सर्वची सर्व जी काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आलं का आता जी आहे ती वर्ग करण्यात येणार आहे, तुमच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाकांक्षी निर्णय हा लाडक्या भावांनी लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे. आता 3830 रुपये धाराशिव जिल्ह्यात देखील आता हे वाटप होत आहे. धाराशिव जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येत आहे. तर चला आणखी आपण पुढच्या जिल्ह्याची यादी बघूया. त्यापूर्वी बघा सरकारने एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता हप्ता वाटप सुरू झाला आहे हे तर माहिती आहे. आता एक काम लगेच करा जेणेकरून दोन्ही हप्त्याचे पैसे म्हणजेच की आता तुम्हाला 3000 रुपयांची रक्कम मिळेल. यामध्ये जर पाहायला गेलं तर मे महिन्याचे 1500, जून महिन्याचे 1500 हे 100% तुमच्या बँक खात्यात दोन्ही हप्ते जमा होतील. आता फक्त मे महिन्याचे पैसे आले असतील तर जून महिन्याचे देखील पैसे हे 100% तुम्हाला मिळणार आहे. तर यासाठी पहिलं कोणतं काम करायचंय ते सांगतो. तर आदितीताई तटकरे यांनी महत्त्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत, तेवढं एक काम करून घ्या जेणेकरून तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तर चला कोणतं काम आहे, कोणतं छोटंसं काम आहे जेणेकरून की चांगला फायदा आपल्याला होईल ते आपण बघूया.
तर यामध्ये इकडे बघा, आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, दिलासा देणारी बातमी. लाडक्या बहिणींनो, आता पुढचा निर्णय सरकारने डायरेक्ट प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आता तुम्हाला कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. यामध्ये विचार केला तर आता पहिलं काम म्हणजे ते काम करण्यासाठी तुमच्याकडे एक आधार कार्ड असणं गरजेचं आहे. इकडे बघा, हे आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला आता चांगला दिलासा मिळेल. हे आधार कार्ड तुमच्याकडे जवळ ठेवायचं आहे. आधार कार्डवर आता चांगली खुशखबर, आनंदाची बातमी ही तुम्हाला मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर ते काम करता येणार आहे. ते काम पूर्ण होताच मे महिन्याचा हप्ता जसा वाटप होईल तसा 1500 रुपये जून महिन्याचा हप्ता देखील मिळेल. त्यासोबत एवढंच नव्हं तर इकडे बघा, गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही रक्कम देखील तुम्हाला मिळणार आहे व तुम्हाला आता चांगला दिलासा मिळणार आहे. घरकुल देखील माता भगिनींना मिळणार आहे. घरकुल लाडक्या बहिणींना आता सरकार तुम्हाला देणार आहे. घरकुल योजना आता सरकारने आणली असून तुम्हाला याचा देखील फायदा होणार आहे. तर कोणतं काम करायचं आहे इकडे बघा, आता यासाठी पहिलं काम म्हणजे तुम्हाला आता आसपासच्या सेवा केंद्रामध्ये जायचं आहे किंवा गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊ शकता किंवा शहरामध्ये तुम्ही राहत असाल तर शहरामध्ये जायचं आहे. काही बरेच सेवा केंद्र पाहायला मिळत आहे, त्या ठिकाणी आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करून दिले जातात. बरेच काही फॉर्म वगैरे भरले जातात, सर्व काही अपडेट त्या ठिकाणी मिळत असतात. त्या ठिकाणी जायचं आहे व त्यांना काय करायचं आहे, आधार कार्ड जे आहे ते आमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा असं त्यांना म्हणायचं आहे. आता त्यांना एवढं सांगण्यानंतर ते तुमचं आधी काय करतील, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही आधी चेक करतील. जर तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी आधीच लिंक असेल तर मग काय हरकत नाही, तुम्हाला जून महिन्याचा हप्ता लगेच कोणत्याही क्षणी मिळू शकतो. मात्र आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या, जेणेकरून गॅस सिलेंडरच्या पैशासाठी जे काम करायचं आहे त्यातील पहिलं काम तुमचं होऊन जाईल व जून महिन्याचा हप्ता मिळून जाईल. मात्र अजून एक छोटंसं काम करायचं आहे, तेवढं काम केलं तर आता तुमचं कामच पूर्ण झालं, तुम्हाला सर्व काय रक्कम मिळणार आहे. काय काय रक्कम मिळणार आहे, काय फायदा होणार आहे ते देखील तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याचे आपले नेमके फायदे काय होणार आहे. तर इकडे बघा, यामध्ये जून महिन्याचा हप्ता एक सर्वात आधी तुम्हाला लगेच मिळून जाईल. जसा मे महिन्याचा हप्ता वाटप पूर्ण होईल त्यानंतर जी गॅस सिलेंडरची 830 रुपयांची रक्कम असते, हे गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील एक तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी वर्ग केले जातील. हे सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. हे एक आनंदाची दिलासा देणारी बातमी तुमच्यासाठी आहे. त्यानंतर अजून एक तुम्हाला चांगला दिलासा बऱ्यापैकी मिळणार आहे, तो म्हणजे काय तर लाडक्या बहिणींनो एवढं तर तुम्हाला मिळणार, मात्र इथून पुढचे देखील जे काही हप्ते असतील जून महिन्याचा झाल्यानंतर जुलै असेल, ऑगस्ट असेल, ते देखील हप्ते हे तुमच्या बँक खात्यात या हप्त्याचे पैसे देखील इथून पुढे सर्वात आधी जमा होतील. आसपासच्या महिलांच्या बँक खात्यात हप्ता येण्याआधीच तुमच्या बँक खात्यात हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. ही एक आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. इथून पुढे लक्ष देऊन 2 मिनिटाचा व्हिडिओ बघितला तर जून महिन्याच्या हप्त्याची तुमची चिंता मिटणार आहे. मे महिन्याचा हप्ता तर आज वाटप पूर्ण होणार आहे, ज्यांना मिळालं नसेल त्यांना मिळून जाईल, मात्र जून महिन्याचे पैसे देखील हे मिळणार आहे. तर चला आता आपण पुढील जिल्ह्यांची यादी बघूयात.
तर यामध्ये इकडे बघू शकता, आता जून महिन्याचा हप्ता वाटप होणारा पुढील जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर होत आहे. एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. यामध्ये पुढील जिल्हा आता जाहीर झालेला असून तो म्हणजे धुळे. धुळेमध्ये जर तुम्ही राहत असाल तर धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. 1500 रुपयांची रक्कम या ठिकाणी मे महिन्याची वाटप सुरू आहे. 1500 रुपये जून महिन्याचे देखील आता लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये हे जमा केले जाणार आहेत. हे पैसे तुमच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. यामुळे चांगला दिलासा मिळेल. 1500 मे महिन्याचे, जून महिन्याचे 1500, गॅस सिलेंडरचे 830 रुपये, ही टोटल रक्कम किती होते? 3830 रुपये ही सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यासाठी अजून फक्त 1 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, तो व्हिडिओ बघा, तुम्हाला हे 3830 रुपये मिळून जातील. हे 3830 रुपये आता धुळे जिल्ह्यामध्ये सरकार सोडणार आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वर्ग होणार आहे. ही रक्कम थेट आता जमा केली जाणार आहे. यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. आनंदाची बातमी ही तुम्हाला मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची यादी नावे आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघा, आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी नेमके कोणते काम करायचे आहे? तर यामध्ये माहिती आलेली आहे, गॅस सिलेंडरचे 830 रुपये व 3000 रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी हे काम लगेच करा. त्यातील पहिलं काम तुम्हाला सांगितलेलं आहे. आता दुसरं काम कोणतं आहे? तर इकडे बघा, दुसरं काम म्हणजे EKYC. आता EKYC जर नसेल तर EKYC करून घ्या. ही EKYC जर केले तर तुमचा अजून चिंता मिटलेली आहे. आता मग तर तुम्हाला पुढचा एक वर्ष काहीच बघायची गरज नाहीये. सर्व हप्ते, सर्व महिन्यांचे हप्ते सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. त्यासाठी EKYC करून ठेवणं गरजेचं आहे. ही EKYC तुम्ही केली आहे का नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघत चला. ही EKYC केल्यानंतर आता जून महिन्याच्या हप्त्याचे देखील 1500 रुपये बँक खात्यात जमा होतील. गॅस सिलेंडरचे 830 रुपयांचा मेसेज येईल. हे मेसेज येताच तुम्ही बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्यानंतर हे पैसे तुम्ही काढून आणा. आता लक्ष देऊन 1 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता एकच मिनिट तुम्ही व्हिडिओ बघत चला. आता चांगला फायदा तुमचा होणार आहे. आता 1500 व 830 रुपये गॅस सिलेंडरची जून महिन्याची रक्कम देखील आता तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे तर आपण पाहिलीच आहेत, अजून पुढे जिल्हे सांगणार आहे. आता हे पैसे तुम्हाला मिळतील. EKYC केले आहे का नाही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच कळवू शकता. त्यानंतर इकडे बघा, आता जून हप्त्याची देखील सरकारने आता पूर्ण तयारी केलेली आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी आता जाहीर झालेला आहे. आता खुशखबर आहे. आता जून महिन्याच्या हप्त्याची कोणत्या क्षणी मेसेज येतील तुम्हाला, जून महिन्याच्या हप्त्याची मेसेज आले का ते सांगा. आता मे महिन्याचा हप्ता सुरू आहे, मिळाला नसेल तर कोणत्या क्षणाला मिळून जाईल, काळजी करू नका. मे महिन्याचा हप्ता हा तुम्हाला 100% आजच्या आज किंवा उद्या दुपारपर्यंत हा पूर्णपणे वाटप होणार आहे. पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. यामध्ये आता चांगला दिलासा तुम्हाला मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण तुमच्यासाठी दिलासा देणारा आनंदाचा निर्णय हा सरकारच्या वतीने आता जाहीर करण्यात आलेला आहे, सरकारच्या वतीने आता घेण्यात आलेला आहे. यामध्ये बघू शकता, जूनच्या हप्त्याची देखील पूर्ण तयारी, कोट्यावधी रुपयांचा निधी आता जाहीर झालेला असून ही खुशखबर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे. यामध्ये पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. इकडे बघा, हिंगोलीचा विचार केला तर हिंगोली या ठिकाणी देखील चांगला दिलासा मिळणार आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात, माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे. सरकारकडून हे पैसे आता जे आहे ते पाठवण्यात येणार आहेत, जमा करण्यात येणार आहेत. हिंगोली जिल्ह्यात देखील मे महिन्याचा हप्ता जसा पूर्ण होईल तसे जून महिन्याचे पैसे आता लाडक्या बहिणीनं तुम्हाला मिळणार आहेत. आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येत आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.